अकोल्यातील murtijapur मतदारसंघात मनसेमध्ये मोठी खदखद पाहायला मिळाली. उमेदवार भिकाजी अवचार यांनी भाजप उमेदवार हरीश पिंपळे यांना पाठिंबा जाहीर केल्याने कार्यकर्त्यांमध्ये संतापाचा भडका उडाला असून या प्रकरणावर मनसे जिल्हाध्यक्षांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. अकोल्यातील murtijapur मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत अंतर्गत गोंधळ उफाळून आला. मनसेचे उमेदवार भिकाजी अवचार यांनी अचानक भाजप उमेदवार हरीश पिंपळे यांना पाठिंबा जाहीर केला. या निर्णयामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संताप उसळला असून त्यांनी अवचार यांना फोनवरून शिवीगाळ केली. या संभाषणाची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर viral झाली आहे. दरम्यान मनसेचे उमेदवार भिकाजी अवचार सध्या not reachable आहेत. मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर टीका करत त्यांची भूमिका पक्षाच्या धोरणाच्या विरोधात असल्याचे म्हटले आहे. यावर प्रतिक्रिया देताना मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की भिकाजी अवचार यांना योग्य वेळी मनसे स्टाईलने उत्तर दिले जाईल. भाजपाला दिलेल्या पाठिंब्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड viral होत असून यामुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची लाट आहे. कार्यकर्त्यांनी पक्षाच्या शिस्तीचा भंग केल्याबद्दल भिकाजी अवचारांविरोधात कडक पावले उचलण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे murtijapur मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले आहे. मनसेच्या आक्रमक धोरणाचा पुढील परिणाम काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून murtijapur मतदारसंघाची उमेदवारी मिळाली होती. मी निवडून येऊ शकत नव्हतो म्हणून मी माननीय हरीशभाऊ पिंपळे यांना माझा पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी माझी उमेदवारी माघार घेत आहो आणि मी माझ्या समाजात प्रचार करत आहो. मातंग समाज जेवढे तालुक्यात असतील आणि murtijapur तालुक्यात असतील तेवढ्यांनी कमळाच्या फुलावर बटन दाबून त्यांना मतदान करा आणि हरीशभाऊला निवडून आणावं.
पक्षाची कुठलीच अधिकृत भूमिका नाही आहे आणि तुम्हाला एक सांगतो की हे त्यांनी जो केलं त्याला काहीतरी आम्हीच दाखवली आहे आणि तो भेटल्यानंतर ते सांगू शकतो. शिवीगाळ हे खूप साधी गोष्ट आहे. तुम्हाला एक बोलला असेल, आमचा पदाधिकारी असणार, पण तुम्हाला एक सांगतो, तो जिथे आता तसं इलेक्शन होत आहे, तो झाल्यानंतर महाराष्ट्र निर्माण सेना आमच्या स्टाईलमध्ये त्याला उत्तर देऊ. नाही नाही, त्याला पळकुटाच असणार, तो नालायकच असणार निश्चितच. तुम्हाला एक सांगतो, त्याची उमेदवारी जेव्हा जाहीर झाली ना तेव्हाच आम्हाला शक होता. आमच्या जिल्ह्यात कोणालाच विश्वासात न घेता त्याला उमेदवारी वरतून देण्यात आली. तेव्हापासून तो प्रचाराला नाही जाणे, टाळाटाळी करत होता आणि तो शेवटी गेला.